याचंच आज चालू आहे ना कालवण बनवायचं आहे जबरदस्त. तर आजच्याला आहे ना सकाळ सकाळ आलो आहे मरळसाठी, लमदोर नाही, आजच्याला रॉड आणलाय संघ, रॉडनेच ट्राय करणार आहे. आजचा आहे ना प्लॅन काय मार्केटला जायचा नाही. इथं आहे ना नदीचा एक दुसरा भाग आहे, या साईडला आहे ना पाणी येत आहे, वाहत आहे पाणी, पण गवताच्या खालनं येत आहे. आणि यो मग आहे ना पॅक जागा आहे, तर नदीमधल्या ना मरळे या साईडला आल्या असतील एखाद्या वेळेस, कारण तर आहे ना इथं शेवाळसुद्धा दिसते आपल्याला आणि शेवाळीमध्ये तर मरळे असतातच. आणि त्या साईडने गवत आहे, गवताला सुद्धा मरळे असतात. तर बघणार आहे आता इथंच एवढ्या जागेमध्ये ट्राय करतोय, बघू आपल्याला एखादी मरळ सापडते का. आणि जर सापडली ना तर जबरदस्त प्लॅन आहे, आपण आहे ना नदीवरती जाऊन आहे ना फॅमिलीसोबत बनवू मरळची रेसिपी. तर फक्त आपल्याला भेटायला पाहिजे आणि भेटली ना तर तुम्हाला नक्कीच दाखवतोय. तर चला आता मी आहे ना एवढ्या जागेमध्ये ट्राय करतोय रॉडने. आणि जास्त तर तुम्हाला काय दाखवायला जमायचं नाही, कारण तर आपल्या संग रोयदास पण नाही आणि पिंकी पण नाही. तर मी जे एकटाच आता बघतोय, जितकं होईल ना तितकं दाखवतो. तर सकाळ सकाळ उठून यायचा फायदा तर झालाय आणि एकच नंबर मरळ सुद्धा लागलेले रॉडला आणि अजून सुद्धा आहे ना काढलेले नाही. बघा इथं खाली बघा एकच नंबर. तर एकट्याला आहे ना काही जमत नाही अजिबातच दाखवायला, लागल्याच्या नंतर दाखवले तुम्हाला. आणि अजूनही रॉडला जे बराच उशीर ट्राय करत होतो त्या साईडला, दुसऱ्या साईडला सुद्धा, आणि इथं आलो तर इथं 2-3 वेळा ट्राय केला, त्याच्यानंतर लगेचच लागले सुद्धा. आणि चांगली साईज आहे बऱ्यापैकी बरी, बघा एक नंबर साईज आहे मरळची.
जवळजवळ आहे ना 1.5 ते 2 किलोपर्यंत मरळ आहे. तर बघू आजच्याला आहे ना मार्केटला तर काही जायचं नाही, मग आपण याची जमलं ना तर जबरदस्त रेसिपीज बनवू नदीवरती येऊन. बघू आई पिंकी संग येतील आणि आपण बनवू मग मरळ. एक तर भेटले आणि त्याच्यासाठीच आलतो आज. मार्केटला जायचं काय अजिबातच प्लॅन नव्हता. बघा मस्तपैकी साईज भेटलेले. आता आपण थोड्या वेळाने दुसऱ्या लोकेशनवरती जाऊ आणि नदीवरतीच आहे ना एकदम जबरदस्त अशी रेसिपी बनवू आपण मरळची. तर तुम्हाला आहे ना आता उचलून दाखवतो वरती यालाच रॉडलाच. बघा उचलत आहे ना, हात नुसता थरथर करतोय. बघा एकच नंबर साईज आहे. तर आता काढून घेतोय आणि बघू अजून सुद्धा आहे ना थोड्या वेळ ट्राय करतोय, नाहीतर मग जाऊ आपण लगेचच. बघा ते फ्रॉग होता ना एकदम मरळीच्या आतमध्ये लागलेला आहे तोंडामध्ये. बघा आता काढायला आहे ना थोडं अवघड होणार आहे, कारण तर आपल्याकडे ते पकडणं आहे. आता घेतो हातानेच काढून मी कसं तरी. तर आता आहे ना इथं आपली तयारी चालू झाली. बघा पिंकीने तांदूळ सुद्धा घेतल्यात, थोडे आहे ना निवडून घ्यायच्यात, त्याच्यामध्ये जो काही कचरा असेल तो. तर चला आता चूल सुद्धा पेटून घ्यायची आणि भात शिजत घालू आणि आपण आहे ना मग मरळच्या साफ करायचे, अजून पीस बनवायचे त्याचे. तर बघा इतकी मोठे आणि ह्याचाच आज चालू आहे ना कालवण बनवायचं आहे जबरदस्त. तर अजून सुद्धा आहे ना मरळ जिवंत आहे, कारण तर आहे ना बघा मरळ काय लवकर मरत नाही, त्याच्यामुळं बऱ्याचशा वेळ जिवंत राहते. आपण सकाळी पकडलेले आहे मरळ आणि अजून सुद्धा बघा एकदम जिवंत आहे, कारण तर आहे ना वल्ल्या फाडक्यामध्ये ठेवलेले घरी. आणि आता वाजल्यात 2, तर आता 2ला आपण सुरू करणार आहे. आता साफ करून घ्यायचे आणि आई साफ करून घेणार आहे. आणि आजच्याला ना काही वेळा ना आणलेला, सुरीने साफ करणार आहे. बघा सुरीला सुद्धा मस्त धार आहे आणि होईन त्याने सुद्धा. तर एकदम ताजे मरळ आहे आणि ताज्या मरळीचं कालवण तर एकच नंबर होणार आहे.
सुरीने सुद्धा मग चांगल्या खावल्या निघतात ते, कारण तर खावल्या काढायच्या ना घरीच राहिलेलं आहे, विसरून आल्यात. बघा एका साईडने तर झाल्यात आणि आता दुसऱ्या बाजूने घ्यायच्यात खावल्या काढून. तर दाखवतोच तुम्हाला साफ करून पूर्ण झाल्याच्या नंतर. आपल्याकडे ते कापायसाठी काही सामान नाही, फळी नाही मेन मग असा ठोकळेवाणी, तर ती दगड आहे ना साईडला घेतो इथं आणि त्याच्यावरती ठेवून कापू मरळ. चांगले मग पीस आपल्याला पडायला पाहिजे गोल एकदम. तर आता थोडी बस का अजून तिकडे. तर बघा एकदम पूर्णपणे साफ करून झाले झाले ना पिंके, सगळी घाण काढले ना पोटातले सुद्धा.
हा काढली.
आता पीस बनवायच्यात ना,
आता पीस बनवून घेते.
तुला बनवता येते ना सुरीवरती, काम आहे वेळेनेच कापते पिंकी. आणि आजच्याला आहे ना सुरीने, ती पण मोठी मरळ आहे त्याच्यामुळं तरी धार चांगली आहे पिंकी सुरीला नाही का.
हा.
तर बघा सगळं झालं आता साफ करून. आणि धुवायला सुद्धा एकदम भारी जागा आहे, कारण तर एकदमच नदीच्या शेजारी मग पाण्यातच आहे डायरेक्टच. आता ते बाकीचे असे गोल बनवते ना का जमते का, तर ह्या मोठ्या आहे ना यो ह्याचे काय आपल्याला जमायचे नाही गोल बनवायला, त्या कारण तर आहे ना ते पोट पण फाडलंय त्याच्यामुळं.
हा.
आणि मेन मग आहे ना आपल्याकडे सुरी आहे आणि सुरीवरती एखाद्या वेळेस ते जमायचे पण नाही. बघा असे तर घेतले मरळ कापून, आता पीस सुद्धा पडतील मस्तपैकी. हे बघा दगडावरती एकच नंबर दिसतात सुद्धा. आणि ते तर शेपटाच्या भागाचे पीस आहेत आणि ह्याच्या अजून मस्त पीस पाडणार आहे. तर बघू शकता आता एकच नंबर पीस झाल्यात. ते पण पातळ बनवते ना पिंके.
हा.
बघा दगडावरती ठेवल्यात आता.
सुरीला धार पण आली चांगली आता.
आणि जरी सुरीची धार गेली तर लगेचच दगडीवरती घासायची आणि धार सुद्धा येते त्याला.
बघा मस्त झाले पीस. तर याचं बारीक करून घेते ना,
हा
तशी पण काही मोठे होते.
मग चौकोनी कापते ना आता, चौकोनी पीस येणार आहे आता बाकीचे.
हा.
एक असे मस्त होतात. काय
झाले ना पिंकी आता सगळे पीस?
हा झाल्यात,
आता
धुवून घेते.
पिंके झाले का मरळ साफ करून सगळे?
हा झाली ना.
एकदम मरळ सुद्धा साफ करून झाले. आणि बघा एकदम नदीच्या शेजारी आता रेसिपी इतक्यातच बनवायची आपल्याला, जबरदस्त मजा येणार आहे.
काही
इतके मरळ आहे, इतक्या मरळ पीस पाडल्यात एकदम मोठं ताट भरून. तर घे आणि आता चल बनवायला पाटक्याने लगेचच. बघा इथं बनवायचं आपल्याला स्वयंपाक. आणि सावली तर काय जाणार नाही, सावली इथंच असणार आहे फक्त आहे ना. इथं चुलीवरती आता सावली कमीच होणार आहे, पण आपण त्या साईडला जेवायला. पिंके झालंय ना सगळं आता?
हा झालाय सगळं.
आता
आता कढई तापायला ठेवली बघा. कांदा घेणार आहे भाजायसाठी.
बघा इतकं घेतलंय त्याच्यामध्ये.
कांदा आधी भाजून घेऊ आपण, त्याच्यानंतर तेल ओतणार आहे. आता तेल ओतून घेते लगेच. कांदा भाजलाय. मिरची पण टाकून घेते लगेच.
आज काय उभ्या चिरल्यात का मिरच्या?
हा उभ्याच चिरल्यात. आणि टोमॅटो पण टाकते. कांदा तर मस्त शिजलाय. टोमॅटो शिजून घेते. हळद घेते टाकून थोडी. तीनच आहे, एक गरम मसाला आहे, माशाचा मसाला आणि हळद.
तर बघा ह्याच्यामध्ये काय काय घातलंय, हळद आणि गरम मसाला ना, माशाचा एक मसाला.
हा ना माशाचा मसाला
तर जास्त काय मसाले घालणार नाही त्याच्यामध्ये. थोडं परत एकदा तेल ओतून घेतलंय.
झालाय आता. आणि इथं वाटण आणलंय बघा,
वाटण भरपूर आणलंय, कारण तर आजच्याला आहे ना मसाले त्याच्यामध्ये अजिबातच टाकायचे नाही. आणि ते वरती काय आहे,
अद्रक लसूण पेस्ट आहे, मिरची खोबरं असं वाटून आणले गरम.
हा बघा आजच्याला आहे ना वाटण्यातच कालवण होणार आहे.
बघा मरळ ना एकदम मोठ्या साईजचे होते, त्याच्यामुळे ना ते काही जास्त पीस ह्याच्यामध्ये बसणार नाही आणि त्याच्यामुळे ना थोडं त्या साईडला सुद्धा काढून ठेवलंय ना पिंके, ते दाखव बरं किती ठेवलंय तू.
हा
बघा हेच अर्धा किलो आसन नाही का, अर्धा किलो आसनच तितकं काढलंय आणि आता इतकं घेतलंय.
हा
मरळचे ना मोठे मोठे पीस घेतलेत. तर बघा हे असं वाटण सुद्धा आता शिजतंय, सगळे मसाले आणि कांदा वगैरे सगळे. आणि ते का आता त्याच्यामध्ये घालते चिंचेचं पाणी.
चिंचाचं पाणी आहे, ते पण टाकून घेते त्याच्यात.
बघा आता उकळी सुद्धा आले वाटणाला, मग सगळं जे काय आहे ना त्याच्यामध्ये सगळ्याला आता शिजले चांगलं. आता ह्याच्यामध्ये ना मासे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता पीस टाकून घेते ना त्याच्यामध्ये.
हा
तर बघा दाखवतोच तुम्हाला, बघा जवळून.
ताटून ठेवून त्यावर पाण्यात खोलू.
बघा सगळं झालंय आता, ह्याच्यावरती पाणी ठेवायचंय, मग तापणार आहे, त्याच्यामध्येच ओतायचंय ते सुद्धा. गरम झालंय ना बरंचसं, बघा ते पाणी त्याच्यामध्ये वाटायचंय. कालवण सुद्धा शिजतंयच बघा त्या साईडला इथं. आणि भात तर झालाय आणि कालवण सुद्धा माझं झालंय, थोडंच राहिलंय, थोड्यातच आता होईनच. तर आता बसलो आम्ही सगळे सावलीला, मस्तपैकी झाड सुद्धा आहे बाबळीचं. बऱ्याच दिवसानंतर मजा येणार आहे आणि थोडं वेगळंच ट्राय केलंय मरळचं कालवण आताच्या वेळेस नाही का पिंके.
हा
आता थोडा मग मसाले त्याच्यामध्ये घातलेच नाही ना अजिबातच.
आज मसाले नाही टाकले,
दोन तर टाकल्यात, एक काहीतरी गरम मसाला आणि माशाचा मसाला, ते दोनच, आणि बाकीचं ना वाटणच आणलेलं घरनं बनवून.
गरम मसाला, माशाचा मसाला आणि हळद.
हा हळद त्याच्यामध्ये. कालवण उतरून घेते आता.
हा झालंय आता. आता उतर.
नीट उतार
बघा
आणलंय आता,
<laughs> किती भारी झालंय बघा.
घे नीट ठेवून घे. बघा कालवण सुद्धा झालंय. आता आहे ना वाढून घ्यायचं इतक्यातच.
असं ताटाला
बघा माझं तर ताट आलंय, आता मी सुरुवात करतोय जेवायची लगेचच. तांदळाची भाकर आहे, मरळचं कालवण, तर जेवून घेतोय आता भाकरी संग आणि त्याच्यानंतर भात सुद्धा आहे मस्तपैकी. आता सगळ्यांनाच वाढून घेते पिंकी.
मांडी घाल अनुष्का नीट. अनुष्का.
तर तांदळाची भाकर आणि मरळचं कालवण आहे, इतकं भारी लागतंय ना. तर पिंकी बोलते नाही का पिंकी, एक नंबर ना. आता मी सुद्धा खाऊन बघतोय. ह्यो असा पीस आहे मरळचा, जबरदस्त असा पीस राहिलाय. आणि तांदळाच्या भाकरीमध्ये घ्यायचा आहे पीस, थोडंसं कालवण आणि मग खायचं, एकच नंबर. इतकं भारी लागतंय ना. आणि तांदळाची भाकरीमध्ये जबरदस्त आहे. आणि बाजरीची भाकर असते ना अजून सुद्धा एकच नंबर. पण आपल्याकडं नाही बाजरीची भाकर, पीठ संपलंय त्याच्यामुळे तांदळाची भाकर आणले, तरी सुद्धा इतकं भारी लागतंय ना. तर आता जेवण घेतोय. तर आता पिंकीची सुद्धा टेस्ट करते ती आणि तिला सुद्धा विचारू आता.
हा मस्त झालंय. आणि पहिल्यांदाच बिन मसाल्याचं केलंय आणि वाटणामध्येच केलंय, वाटणामध्ये मस्त झालंय.
वाटणामध्येच ना, तर एकदम भारी. आणि आया तुला चांगलं लागतंय का?
चांगलं एकदम एक नंबर.
एकदम भारी झालंय सगळ्यांचं. अनुष्के तुला कसं लागतंय? ते छान लागतंय अनुष्केला सुद्धा. आणि तिने ना भात घेतलाय पाहिला तर. तर आता जेवण घेतोय आणि अजून सुद्धा आपल्याला सुद्धा भात घ्यायचा आहे आणि भात सुद्धा एकदम भारी आहे, त्याच्यामुळं मजा येणार आहे.
पारसूर आहे गेली सा मला तर वाटत तर असेल ना दांड.
हे काय बिराणी तर ती इसलं काय होतात ते.
तर आता आहे ना भात घेतलाय, भाकर तर संपली. आता भाता संग मरळचं कालवण आणि आणि तांदूळ सुद्धा आहे ना, हे काय आणत नाही आम्ही जास्त, महेंद्रनीच असतात, पहिल्यांदाच आणलेत बासमती. जबरदस्त. ह्या तांदळाच्या संघ सुद्धा मग भाता संघ सुद्धा एकच नंबर लागतं, इतकं भारी लागतंय ना, जितकं भाकरी संघ लागायचं ना तितकंच भाता संघ सुद्धा लागते.
बघा सगळ्यांचं झालंय आता जेवून आणि हात धुवायला तर इथं झाल्यात सगळी.
माझं नाही झालं अजून.
आणि इकडे एक माणूस जेवतोय बघा,
ना
अजून त्यांचं झालंच नाही. सगळं उरकलंय आमचं, आता तर निघायचंय. आणि तिकडं भांडी पण घासायला गेल्यात बघा. अनुष्का बघा कशी तोंड धुती. आणि ते तर जेवून बसल्यात तिथं मस्त लई जेवल्यात <laughs> आणि बसायला पाण्याच्या कडेला गेल्यात. सगळी माणसं जिकडं तिकडं झाल्यात बघा.
टाक बरं तो बघा आता. तर आता झालं सगळं उरकलंय, जेवण सुद्धा झालं. इतकी जबरदस्त रेसिपी झालती ना मरळची. पहिल्यांदाच मी असं बनवलेलं की वेगळंच थोडं ट्राय केलं. तर आम्ही तर तसं काही जास्त बनवत नाही, पण एकच नंबर झालं मरळचं कालवण. आणि घरनं सुद्धा भाकरी आणलेल्या, तांदळाच्या भाकरी संग सुद्धा इतकं भारी लागायचं ना मरळचं कालवण. त्याच्यानंतर भात सुद्धा होता. तर इतकं जेवलो ना आता. तर आता थोड्या वेळ थांबलेलो, आता निघायचं आहे घरी. आता लांब तर नाही, आपलं जवळच आहे, पण आता उरकले सगळं, आता जाणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.